नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज krushimitra sanjaykumar suryawanshi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलो आहे. हा गॅलन वांग्याचा जो काही प्लॉट आहे या ठिकाणी आपण मार्गदर्शन केलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं शेतकरी बांधवांनो, आपल्याला खूप मोठ्या लेवलच्या समस्या असतात. अं, मुळी चालत नाही किंवा त्या ठिकाणी सेटिंग होत नाही किंवा झालेल्या सेटिंगची गळसारखी होती किंवा जी फळं आहेत त्याला शायनिंग नसती, असे बरेचसे प्रॉब्लेम प्रत्येक पिकामध्ये आढळून येतात. तर या ठिकाणी मार्गदर्शन केल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं की या ठिकाणी आपण पाहू शकताय, हे समोर या, या ठिकाणी पाहू शकता, ही साईज पहा, याचं शायनिंग पहा, याची ग्लिजिंग पहा, नंतर पुढे या, हे सेटिंग पहा, शेंड्यापर्यंत सेटिंग आहे. विशेषतः या ठिकाणी दोन पेऱ्यामधलं अंतर कमी आहे. नंतर शेंड्यापर्यंत माल चालू आहे, इथं शेंड्यापर्यंत माल चालू आहे, शेंडा पण एकदम व्यवस्थित चालू आहे. आणि या ठिकाणी आपण जे मार्गदर्शन केलेलं आहे हे एकात्मिक मूलव्यवस्थापन मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी एन पी के तीन प्रकारचे, दुय्यमान घटक तीन प्रकारचे, सात प्रकारचे न्यूट्रिशन आणि सेंद्रिय खतं या ठिकाणी, तसेच याला जोड ऑर्गॅनिकची जोड घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथं सगळ्यात महत्त्वाचा विषय जो असतो, आपल्याला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला काळ्यावरती काम करावं लागतं. म्हणजे जमीन सुपीक तर उत्पन्न चांगलं. जेवढ्या लेवलला जमिनीमध्ये मायक्रोफ्लोरा इन्क्रीज होईल तेवढ्या लेवलला आपण टाकलेले खतं अपटेक होत असतात. तर पाहूया या ठिकाणी जमिनीमध्ये झालेला बदल. तर या इकडे पुढं थोडंसं ह्या ठिकाणी पाहूया, पुढे या. आता आपण ह्या ठिकाणी पाहतोय, खाली या, हे आपण जमीन उकरून पाहूया. शेतकरी मित्रांनो हे पहा, मी आता ह्या ठिकाणी ही पांढरी मुळी पहा बेडमध्ये, आणि या ठिकाणी आपण पाहतोय इथं हात बघा, इथं हात घातला आपण आणि या ठिकाणी हात घातला की माती आपण खाली टाकू. तर पहा या ठिकाणी अशा पद्धतीचे या ठिकाणी गांडूळ या ठिकाणी पाहायला मिळते. तर पाहूया या ठिकाणी बघा, आता एका स्क्वेअर फुटामध्ये जवळजवळ आपल्या या ठिकाणी किती गांडूळ पाहायला मिळतात. तर एक हे बघा इथं टाकले, दोन व तीन, एक मुठभर माती फक्त घेतली. एका मुठभर मातीमध्ये एवढ्या लेवलला लगेच एका मुठभर मातीमध्ये तुम्हाला असं या ठिकाणी एवढे गांडूळ, या हे पाच गांडूळ या ठिकाणी लगेच दिसले. पाच मुळी पहा जवळून पांढरी मुळी कशी चालू आहे. ही सफेद मुळी जी असती ही जबरदस्त चालू आहे, हे पहा. आणि हा प्लॉट जो झालेला आहे, हा प्लॉट झालेला आहे जवळजवळ चार महिने, म्हणजे चार दिवस कमी आहेत चार महिन्याला.
कमी.
हे पहा, गांडूळ पहा, हे दिसतं त्या ठिकाणी गांडूळ आहे, बरोबर आहे.
हो. हं.
हे हा जी जीव आहे, ही जी जीवसृष्टी जी आहे ही संतुलित होणं गरजेचं आहे. जेवढ्या लेवलला जमिनीतील जीवसृष्टी संतुलित होईल तेवढ्या लेवलला आपण टाकलेली खतं आपटेक होत असतात. तर हा जो प्लॉट आहे हा आहे पाच मेचा प्लॉट आहे, अं, पंचवीस पंचवीस मेची लागवड आहे.
पंधरा पंचवीस पंचवीस मेला लागवड आहे.
जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, आज एकवीस सप्टेंबर म्हणजे या ठिकाणी चार महिन्याला चार दिवस कमी आहेत आणि अडीच महिन्यापासून हा तोडा ह्याचा चालू आहे.
एकवीस सप्टेंबर एकवीस सप्टेंबर तारीख. हम्म.
तर पुन्हा एकदा पाहूया ह्या मालाची शायनिंग पहा, वरती सेटिंग पहा, शेंडा ह्याचा पहा. तर ही जी कमाल आहे ही कमाल होण्याचं कारण एकच आहे की जमीन सुपीक तर उत्पन्न भरघोस मिळतं. जमीन त्या ताकदीची बनवली त्या ताकदीचं उत्पन्न वरती पण निघतं. तर आपल्याला सुद्धा आपल्या शेतीची जी काय आर्थिक गणितं बदलून घेण्यास मदत करायची अस बदलून घेण्याची इच्छा असेल तर निश्चित आपण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कॅरॉन संजय कुमार सूर्यवंशी. आणि माझा नंबर आहे मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी सव्वीस बावन्न. याच्यावरती कॉल करून आपल्याही प्लॉटला व्हिजिट देऊन आपल्यासुद्धा शेतीची आर्थिक गणितं बदलून देण्यास मदत करेल. धन्यवाद.